Shahu महाराजांच्या विरोधात थेट छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील भाजप नेते samarjeet ghatge निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोल्हापुरात राजे विरुद्ध राजे अशी लढत होण्याची दाट शक्यता सध्या राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटाच्या वाट्याला येणाऱ्या एकूण चार लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांना बदलून त्यांच्याऐवजी दुसरा उमेदवार देण्यास भाजपने एकनाथ शिंदे यांना सांगितल्याचं समजतंय. शिंदेच्या विद्यमान चार खासदारांचा पत्ता कट होणार आहे अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून कळतीये. हिंगोलीचे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत पाटील. पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असून त्या ठिकाणी बाबुराव कदम यांना संधी देण्यात येईल अशी माहिती आहे. बाबुराव कदम हे शिंदे गटाचेच पदाधिकारी आहेत. त्यापैकीच एक मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. सध्या या मतदारसंघात शिंदे गटाचे संजय मंडलिक हे खासदार आहेत. त्यांच्याऐवजी त्या ठिकाणी samarjeet ghatge यांना उमेदवारी द्या अशी भूमिका भाजपची आहे. समरजित हे भाजपचे असल्यामुळे आणि महायुतीत हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाचा असल्यामुळे या ठिकाणी दोन शक्यता वर्तवली जाते. एकतर हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जाईल किंवा मग शिवसेनेच्या चिन्हावर samarjeet ghatge निवडणूक लढवतील. मनसे पक्ष महायुतीत सामील झाल्यास शिर्डी हा लोकसभा मतदारसंघ मनसेच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. या जागेसाठी मनसेही आग्रही असल्याचं कळतंय. सध्या या ठिकाणी खासदार आहेत शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे. जर मनसेसोबत युती झाली तर लोखंडे यांचा पत्ता कट करून मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा सध्या महायुतीत सुरू असल्याचं सूत्रांकडून कळतंय. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघात खासदार आहेत भावना गवळी. भावना गवळी यांच्याऐवजी मंत्री संजय राठोड यांना लोकसभेची उमेदवारी द्या असं भाजपने शिंदेंना सांगितल्याचं समजतंय. या मतदारसंघात करण्यात आलेले सर्वे हे भावना गवळी यांच्या विरोधात आहे, म्हणून या ठिकाणी उमेदवार बदला ही भूमिका भाजपची असून उमेदवारी संदर्भात संजय राठोड यांच्याशी चर्चा सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या सर्वेनुसार काही सर्वे पक्षाच्या बाजूने पण उमेदवाराच्या विरोधात आले आहेत, म्हणून विद्यमान खासदारांना डच्चू देऊन नवीन चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वेक्षणाची आकडेवारी समोर ठेवत कोणताही धोका पत्करण्याची भाजपची तयारी नसल्याने त्यांनी शिंदेच्या विद्यमान खासदारांना बदलून नवीन चेहरे रिंगणात उतरवा असा एक पर्याय भाजपने शिंदेंना दिला आहे अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून दिली जाते. म्हणून शिंदेच्या या चार खासदारांवरती अजूनही टांगती तलवार कायम आहे. नक्की आगामी दिवसात काय होणार, या चार खासदारांना डच्चू दिला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.